ह्याने मला ते उपोषण जाते साखळी उपोषण केलं, त्यानंतर मला पण बराचसा फायदा झाला आणि मला जवळपास सगळीकडचे प्रॉब्लेम समजले 8 दिवसामध्ये. आणि आता मी काय जास्त बोलणार नाही, कारण बरेचसे विषय त्यांनी सांगितले, दादा साहेबांनी सांगितलं. तर जे जे कामं करायचे आपल्याला, जसं पोल बदलणे, शिफ्टिंग पोल करणे, एक्सप्रेस फीडर, हे प्रत्येकाचे वेगवेगळे विषय आहेत. पण तुम्हाला एक खात्री देतो, मी आल्यापासून जे आपल्या कर्जतला इन्कमर होतं, जे सर्वात महत्त्वाचं अगोदर तिथं कंडक्टर म्हणजे तिथं प्रॉब्लेम चालू होते हमेशा हमेशा, तो मी कंडक्टर बदललेला आहे. एक 10 8 गाड्याचा कंडक्टर बदललेला आहे. त्याच्यानंतर तुमचं ह्या शहरामधले पोल जे होते, सडलेले पोल, खराब झालेले पोल, ते पण काम चालू झाले, लोकांना बघितलं पण असेल. त्याच्यासोबत सोबत कर्जत शहरासोबत सोबत कळंब सेक्शन असेल, आमचं वारे सेक्शन असेल, कशाळी म्हणजे गाढव सेक्शन असेल, तिथं पण लाईनवर काम चालू झालेले आहे. आज नेरळमध्ये पण काम केले आम्ही काल काल आणि परत 2 दिवस. आता मी जास्त बोलणार नाही, सगळ्याच समजलं नाही. मी तुम्हाला एक अंतकरणातून सांगतो, मी तालुक्यातल्या प्रत्येक वाडीपाड्यापर्यंत ग्राहक विमुख सेवा कशी जाईल आणि 24 तास उजेड सप्लाय कसा राहील ते पण उच्च दाबाने, यासाठी मी इमानदारीने प्रयत्न करणार. धन्यवाद.
धन्यवाद केंद्रे साहेब.
तालुका संघर्ष समितीचे प्रमुख कैलासजी मोरे साहेब, दातार साहेब, आता हे मला सुद्धा बरीचशी नावं, देशमुख साहेब आहेत, काही व्यापारी मंडळी आहेत, महिला भगिनी आहेत. मित्र हो, जेव्हा आपल्यासारखे सुशिक्षित जनतेनं जेव्हा एखादी सूत्र हातात घेतली संघर्षाची, तर त्यातून काय साध्य होऊ शकतं याचंही आजचं ज्वलंत उदाहरण आहे. मी निश्चितपणे मोरे साहेब आणि संकेत या ठिकाणी उपस्थित आहे. निश्चितपणे मोरे साहेब आपल्याला मी धन्यवादच देईल. त्याचं कारण असं की जसं आता केंद्र साहेबांनी सांगितलं की ते आले आणि मला ह्याचा फायदा झाला. फायदा ह्या अंगाने की कर्जत तालुका समजण्यामध्ये आणखी त्यांना जे 5-6 महिने गेले असते ते तुम्ही त्यांना समजून सांगितलं. खरं तर मित्रांनो, मी सुद्धा गेल्याच महिन्यात या जिल्ह्यामध्ये रुजू झालो आणि मी कुठेतरी पेपरला वाचलं की आपलं काहीतरी आंदोलन होणार आहे. मला प्रश्न पडला की संघर्षाची भूमिका, आंदोलनाची भूमिका आणि जे काही पुढची कारवाईची भूमिका ही जेव्हा ग्राहकांना घ्यावी लागते तेव्हा निश्चितपणे आम्ही कुठेतरी त्या ठिकाणी कमी पडतो. हे समजून घेण्याकरता मी स्वतः 20 जुलैला मला कोणाचं निमंत्रण नव्हतं किंवा मला कोणी सांगितलं पण नव्हतं, पण मी ते पेपरला वाचलं आणि मी या ठिकाणी हजर झालो. आता आपल्या भावना एवढ्या तीव्र होत्या की तुम्ही सुद्धा ठरवलं होतं की ह्या मुळापर्यंत गेल्याशिवाय आपण मागं हटायचं नाही.
आणि ते तुम्ही या ठिकाणी करून दिलं. ज्या काही 29 मागण्या आपल्या ज्या आहेत त्या निश्चितपणे त्यातल्या 90% मागण्या या आमच्या हातातल्या मागण्या आहेत. मला थोडं खेद वाटतो की या एवढा गॅप कसा राहिला. भले काही थोड्या काही चुका आमच्याकडे असतील, निश्चितपणे आमच्याकडे जास्त चुका असतात, कारण आम्ही सर्व्हिस सेक्टरमध्ये काम करतो आणि ग्राहक म्हणून जे आपल्याला सेवा द्यायला पाहिजे त्याच्यामध्ये आम्ही निश्चितपणे कुठेतरी कमी पडलो असेल. फक्त किरकोळ एकच मुद्दा मला थोडा महत्त्वाचा या ठिकाणी, जो थोडा आपल्या स्कोपच्या पलीकडे आहे माझ्या पण, की जो इन्कमिंग फीडर नवीन टाकणे, जसं दातार साहेबांनी क्लिअर सांगितलं, आम्ही सर्व त्याच्यामध्ये लिहून दिलेलं आहे. तरीसुद्धा मोरे साहेब आपली आणि ह्या सर्व टीमची इथं संकेत पण आहेत, यांची पण आपल्याला मदत घ्यावी लागेल की या ठिकाणी जर उच्चदाब उपकेंद्र झालं संकेत, आपल्याला आमदार महोदयांची पण लोकप्रतिनिधींची मदत घ्यावं लागेल. उच्चदाब उपकेंद्र झालं तर याच्यातले 95% आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. बाकी जे काही किरकोळ विषय आहेत की ह्या पोल बदली करणे, तो बदली करणे, त्याचं काम आम्ही सुरू करू. आणि मी आल्याल्याच मोरे साहेबांना मी सांगितलं की मोरे साहेब, ह्या तुमचा जो लढा आहे, तुम्ही जे मुद्दे मांडले ह्याच्यावरती मी थांबणार नाही. मी सुद्धा एक समिती गठीत करणार आहे. मी तहसीलदार साहेबांना विनंती करेल आणि त्या समितीमध्ये सीओ असतील, आमचे कार्यकारी अभियंता असतील, आम्ही असो नाही, त्याची मंथली मिटिंग आपण ठेवू, हे मीच साहेबांना सांगितलं. आणि मोरे साहेबांनी पण एक त्या निवेदनामध्ये एक शेवटचं वाक्य त्यांनी मला वाचून दाखवलं की ह्याचा आढावा तुम्ही आम्हाला सादर करायला पाहिजे. तर जर एवढं सहकार्य जर कर्जतकर आम्हाला करतायत तर निश्चितपणे आम्ही त्याच्यात दहापटीनं काम करू आणि जास्त बोलण्यापेक्षा करून दाखवून आपल्याला त्याचं व्हिज्युअल इफेक्ट, परिणाम आपल्याला दिसेल, अशी मी या ठिकाणी महावितरणच्या आमच्या सर्व अभियंते कर्मचाऱ्याच्या वतीने ग्वाही देतो. आणि मोरे साहेब, मी आपल्याला विनंती करेल की आपलं जे काही आतापर्यंत जे काही 12 तारखेपासून जे उपोषण सुरू आहे ते कृपया या ठिकाणी थांबवावं आणि आम्हाला काम करण्याकरता संधी द्यावी. धन्यवाद.
संघर्ष समितीच्या माध्यमातून कर्जत शहर आणि कर्जत तालुका यासाठी आपण ज्या काही समस्यांच्या मागण्या केल्या होत्या त्या सगळ्या मागण्या MSCBकडून म्हणजे महावितरणकडून आणि नगरपालिकेकडून ह्या आपल्या लेखी स्वरूपात मान्य झालेल्या आहेत आणि त्यावर कार्यवाही त्या त्या मुदतीत करण्याचं आश्वासन त्यांनी लेखी स्वरूपात आपल्याला दिलेलं आहे. कर्जत नगरपालिका हद्दीत आपल्या तीन मागण्या प्रमुख होत्या. एक म्हणजे कर्जत नगरपालिका हद्दीत विद्युत पुरवठा हा भूमिगत व्हावा. त्या संदर्भात नगरपालिकेने आपल्याला लेखी स्वरूपात पत्र दिलेलं आहे की नगरपालिका, महावितरण हे दोघं मिळून एक PMC नेमून त्याचा तांत्रिक सर्वे करणार आहेत. तो पूर्ण झाल्यावर त्याबद्दलचा प्रस्ताव तयार करून तो नगरपालिकेमार्फत शासनाकडे निधीसाठी पाठवण्यात येणार आहे. दुसरी मागणी होती आपली पाणी पुरवठा योजना, जी सारखं कर्जत शहराला पाणी पुरवठ्याचा प्रश्न निर्माण होतो, त्याच्यासाठी एक एक्सप्रेस फीडर असावा. तो नगरपालिकेने जी वाढीव पाणी पुरवठा योजना प्रस्तावित केली त्याच्यामध्ये तो ऑलरेडी प्रस्तावित आहे, ती टेंडरच्या प्रक्रियेत आहे, म्हणजे एवढ्या जवळ आपण आलो आहे. त्यांचा एक काहीतरी वॉटरच्या याचा प्रश्न असतो, तेवढा सुटला की तो ताबडतोबीने त्याची कार्यवाही सुरू होईल आणि साधारण 6 महिने ते वर्षाच्या काळात, 6 महिने ते 8 महिनेच्या काळामध्ये तो एक्सप्रेस फीडर पाणी पुरवठा योजनेसाठी आपल्याला उपलब्ध होईल, जेणेकरून पाणी मिळत नाही, लाईट नाहीत वंजारवाडीला, दहिवलीत नाही, हा प्रश्न राहणार नाही. आणि तिसरा जो शहराचा महत्त्वाचा प्रश्न होता म्हणजे नगरपालिकेकडून शहरामध्ये रस्त्यात आलेले पोल हटवण्यासाठी, त्यालाही नगरपालिका आणि MSC Mahavitaran दोघं जॉईंट सर्वे करून ते पोल हटवण्याचं काम ह्या 8 ते 15 दिवसात करणार आहेत. आता राहिला प्रश्न कर्जत शहरातील इतर समस्यांचा, कुठे पोल शिफ्ट करायचे आहेत, कुठे कंडक्टर शिफ्ट करायचे आहेत, कुठे वाढीव दाबाचे ट्रान्सफॉर्मर हवेत, कुठे नवीन ट्रान्सफॉर्मर हवेत, ह्या सगळ्या बाबतीतला सर्व सर्वे महावितरणनी पुरा केला असून काही त्यांच्या RDSS एमध्ये प्रस्तावित आहेत, त्यांचं काम ते चालू करतायत, काही बीमध्ये आहेत. असं करून साधारण ह्या 6 महिन्याच्या कालावधीत त्यांनी त्याची मुदती दिलेत सगळ्या, त्या कालावधीत पूर्ण करण्याचा त्यांचा संपूर्ण प्रयत्न असणार आहे. कर्जत तालुक्यातील जे मुख्य आपल्या दृष्टीने प्रश्न आहेत ते म्हणजे आत्ता आपल्याकडे 2च इन्कमर आहेत की जिथून वीज येते, तर वाढीव 2 इन्कमरचा प्रस्ताव आणि एक सबस्टेशनचा प्रस्ताव महावितरणने मान्य केला असून तो तयार केला असून तो त्यांच्या वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवला पण आहे. त्याचा पाठपुरावा ते करतील, त्याही गोष्टी आपल्या मान्य झाल्या. त्याच्यानंतर खोपोलीहून एक इन्कमर त्यांनी प्रस्तावित केला आहे की जो अंडरग्राऊंड केबलमार्फत येणार आहे, की जेणेकरून झाडाझुडपांचा त्रास त्याला काही होणार नाही, तोही त्यांनी एक प्रस्ताव केला आहे. आणि आपल्या मागणीनुसार एक मुख्य काम त्यांनी केलं आहे, जो चौकचा इनकमर आधी अस्तित्वात होता की जो त्यांनी 10-12 वर्ष बंद केला होता, तो चालू करण्याची कार्यवाही त्यांनी तातडीने केलं आहे. म्हणजे कुठल्याही फार मोठ्या इन्व्हेस्टमेंटशिवाय, भले ते गुंडग्याला असेल, भले भिसेगावला असेल, छोट्याला कुठल्या गावाला असेल, पण ते लाईट चौकवरनं आपल्याला मिळू शकतात.
कर्जत तालुक्यात माथेरानची जी विद्युतची समस्या आहे त्याच्यासाठी त्यांनी उच्च दाबाची केबल याविषयीचा प्रस्ताव कलेक्टर ऑफिसला पाठवला आहे. त्यामुळे माथेरानची वीज समस्या कमी व्हायला मदत होणार आहे आणि माथेरान शहरासाठीचे जे काही त्यांच्या अडचणी आहेत त्या दूर करायच्यासाठीचा पण मास्टर प्लॅन त्यांनी तयार केला आहे. कर्जत तालुक्यातील सर्व खेडेगावातनं पोल बदलणे असेल, ट्रान्सफॉर्मर असतील, कंडक्टर असतील, फ्यूज असतील, MSEBच्या पेट्या असतील, इथपर्यंत म्हणजे बारीकपासून मोठ्यापर्यंत सर्व गोष्टींचा सर्वे ते करून त्या त्या विभागातील कामं ताबडतोबीने ते चालू करणार आहेत. आणि मग मुख्य आपल्याला त्यांनी जी उपलब्धी दिली, जी फक्त समितीमार्फत झाली, ती म्हणजे प्रत्येक महिन्याला 1 किंवा 2 बैठका ते त्या त्या गावात जाऊन घेणार आहेत. म्हणजे कशेळ्याला घेतील, खांडसला घेतील, कडावला घेतील, दैवलीला घेतील, की आपल्या नागरिकांना इकडे येण्यापेक्षा त्यांना जवळच्या जवळ ही उपलब्धी होणार आहे. आपले जे काय 8 ते 10 विभाग आहेत त्या त्या प्रत्येक विभागाला व्हॉट्सअपद्वारे MSEBवाले व्हॉट्सअप क्रिएट त्यांनी ऑलरेडी केलेला आहे आणि त्यामार्फत सर्व ग्राहकांना लाईट जाण्याविषयी, लाईट बंद करण्याविषयी सर्व माहिती उपलब्ध करून देणार.
उपोषणाची आज सांगता झाली, आज 7वा दिवस होता. आता दातार साहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे की आपण या निमित्ताने या आंदोलनातून आपल्या पदरात काय पडलेलं आहे, तर खूप मोठ्या अशा ऐतिहासिक ज्या तरतुदी आहेत या आंदोलनातून आपण करून घेतलेल्या आहेत, ज्या पुढच्या 50 वर्ष कर्जतच्या लोकांसाठी त्या फायद्याच्या असणार आहेत. कारण आपण पाहिलं असेल ग्रुपवर सुद्धा आपण पाठवलेलं आहे की ह्या सुविधा पूर्वी कधीही नव्हत्या, ज्या महावितरणला देणं हे त्यांची जबाबदारी होती, परंतु त्यासाठी आंदोलन करावं लागलं आणि त्या आंदोलनातून या आपल्या पदरात पडलेल्या आहेत. तर या निमित्ताने मी सर्व कर्जतकरांचं, सर्व संस्था संघटना असतील, राजकीय पक्ष असतील, नेते असतील, पत्रकार असतील, डॉक्टर असतील, वकील असतील, महिला असतील, विद्यार्थी असतील, या सर्वांचा आभार मानतो. कारण हा जनतेचा लढा होता आणि जनतेने हा लढा उभा केलेला आणि हा जनतेचा लढा पूर्ण खेडोपाडी पोचलेला आणि त्या निमित्ताने एक दबाव तयार करून शेवटी महावितरणला ह्या लढ्याची दखल घ्यावी लागली आणि एक चांगल्या प्रकारचं यश आपल्या प्राप्त करू शकलो. तर पुन्हा एकदा सर्वांचा आभार मानतो आणि आजचा हा उपोषणाचा जो आपला 7वा दिवस होता तो संपुष्टात आला आणि आंदोलनसुद्धा आपण तूर्तास स्थगित केलेलं आहे. त्याचं कारण असं आहे का त्यांनी जरी लेखी लिहून दिलेलं आहे परंतु त्याची जर पूर्तता त्यांनी दिलेल्या मुदतीमध्ये जर केलं नाही ते आंदोलन आहे तसं सुरू राहणार आहे.
Aapla Karjat News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.